आम्हाला दिसत नाही ना भाऊ. नमस्कार मित्रांनो, कृपया लवकरात लवकर आपल्या स्ट्रीमवर हजेरी लावा. ओम नमः शिवाय. सर्व रसिक मंडळींचे स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. किती झाले? स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जी मेसेज टोन आहे मित्रांनो ही जय श्रीराम. तुम्हाला ऐकू आली की नाही काही सांगता येत नाही, पण मी सांगतो तरी. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. मी स्वागत करतो तुमचं. कृपया सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मोठी फॅमिली लाभू शकेल आपला. जय श्रीराम मित्रांनो, लवकर लवकर या. राम राम मंडळी, स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. पतंग उडत आहे मित्रांनो आपल्याकडे, मला दिसतंय का नाही काही सांगता येत नाही, पण आहे एक इकडे आहे, दोन तीन तिकडे आहे, दोन चार इकडे आहे.
लवकर लवकर या मित्रांनो आणि सबस्क्राईब करून घ्या. कृपया हे इथलं लाल सबस्क्राईब बटन दाबून घ्या. कृपया लवकरात लवकर हे सबस्क्राईबचं जे लाल बटन दिसतंय ना, ते लवकरात लवकर प्रेस करा मित्रांनो. प्रेस करा लवकरात लवकर. प्रेस करायला सांगितलं तर कमी होत आहेत मित्रांनो. आता दुसऱ्याकडे आलो आहे आपण. आता खाली तुळसामाई आहे. तुळसा आईची शपथ नाही घेऊ शकत मी. या मित्रांनो लवकर लवकर. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. इथलं जे लाल बटन आहे ते प्रेस करा. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. लवकरात लवकर इथे लाल सबस्क्राईब बटन आहे ते लवकरात लवकर प्रेस करा. आणि काही विचारायचं असेल विचारू शकता. आपल्या फॅमिलीची कोणी लपवत नाही मित्रांनो. अजून चॅनल झाला पाहिजे कोणतरी. या या मित्रांनो, ते आमच्या गल्लीतील एका लहान पिल्लाच्या पायावरती गावडीने खूर ठेवलेला आहे, तर ते खूपच आरोड्या मारत आहे. या लवकर लवकर या मित्रांनो, क्षमा करा. स्वागत आहे मित्रांनो, लवकरात लवकर या, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
चला मित्रांनो, आता मी तुम्हाला पिल्ले दाखवतो. पिल्ले दाखवतो मी आता, पिल्ले.
ते काही नाही राहिलं, त्याचा हात उचले धरेल आहे हो माहिती आहे.
तांबला
हा आता कोणी देत नाही.
थांब रे थांब रे थांब रे थांब रे थांब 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 थांब. इकडे रे.
गाडी बंद आहे.
हा ये डायरेक्ट. थांब रे थांब रे थांब रे बे. थांब रे थांब रे थांब रे. आहे आहे राणा आहेत. तुम्ही काय देखील आली आहे राणा. थांब रे थांब ना रे थांब ना रे थांब ना रे. ओ कराडीच्या थांब ना रे. थांब रे थांब रे थांब रे. गैरच बेकार लागलं रे. कोणती गावडी गिवडी होती रे हो कराडी? डायरेक्ट कातडा तुटी झाला ते त्याला.
मी दिली जाताना जाय तू वर ते म्हातारे जोडतो म्हातारे.
तुम्ही गेला का?
बापू थांब, इथं काय भुबू आहे ना, भुबूची मम्मी तुला
तुम्ही तिकडे वा ना. बू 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 तिकडे वा. तुम्ही तिकडे वा.
त्याला लागलं
माय हो.
याडी लाव डायरेक्ट डायरेक्ट.
ओ बापरे, घर शिरालाय रे माव. ये देख
तुले लाव नाही का? लाव जल्दी.
बापरे, करे घर आग बहीण ना रे.
अरे तू लाव बहीण.
वरून टाका.
थांब रे थांब रे थांब रे थांब रे.
अयो घर आग.
थांब थांब थांब
दम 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 बाबा.
थांब. ए थांबते का?
जय श्री राम.
लावलं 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 लाव.
कातडच निघलं ना त्याचं डायरेक्ट. नाही नाही, आपल्यानेच आवडते.
चला इकडे या. ए काली.
माय हो घर माय खोबऱ्याचं तेल टाकायला पाहत या ना पहिले.
नाही नाही नाही, आहेत लावा डायरेक्ट.
रस्त्याला लागतो.
आहे ना ते कशी देखील आली. ओ my Abu Abu झाला व बाई. देख काय लंगडं नाही देख रे भो, देख रे देख कसे चाटता ते. समोर जाय तो मुक मुक चित्र
चल वट वट बंद करा या ना. चल वट वट बंद कर. वट वट बंद कर. ऐकणार हो कराड्या हो.
नाही चावत नाही.
असं राहतो म्हणला
असं राहत.
मेरे का येड लवडा. ये बी अगो गांडचा मारणार आहे. पहिले लंगडा तर लंगडा दिले बी लंगडा करतो का?
महिला घेते पाच.
कितने बच्चे होते चार या.
ते बघतची मागी गेली. मस्त होत ते पाय, मस्त टिपली होती त्याले.
हा.
कुत्री ती मग म्हणत्या कुत्री ती यो यो कसं आहे कुत्रा.
ठेव, ठेव,
हे पाय यायचं की कसं
थांब रे, थांब रे जिंग्या, चांगला हो शिंदू.
दोघींवर चालायच्या सगळ्यांना.
अबे तू तिकडे मारणार बे.
त्याच्यावर आणि याले पाय
नाही येत.
बरं वाटतंय का आता?
यालेच ना मग
बरं वाटतंय?
यालेच यालेच. या आता काय ना कुरटी दिलो. शोभा बुड्डीची गाय वायर आली ते बुड्डी त्याचं काय हे नाही. यो यो आग लवड्याचं केलं खाली. काय बांधी दे बोले आता फक्त.
नाही का थोडं खाण्यात
मग हे पहिले धुडके आणले मी पहिले हे बांध काय गुंडा आहे पहिले असं आणि मग त्याच्यात ते लांब गुंडा आहे. हा मग हे लांब गुंडा आहे. हा असं टाईट आहे
तिकडे हा मोबाईल मोबाईल देख पहिले इकडे.
मग त्यांचं देखात बी नेणार बापा.
आणि माझ्या तर बिलकुल चालत नाही भाऊ.
सुंदर कितले आहेत फिर मग म्हणते या रांब्यासारखे आहेत हे दोन. रॅम्बो रॅम्बो आणि कलर आहे. हा एक आहे नाही आयशी आहे माय. हा हा दम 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 आहे दम आहे.
लागला का अजून?
तीन गाय ना कुरटी दिलो.
चल.
मराणार आहे रानच्या हो.
देख कुकडे रे कोणाला काय आधी राहिला तू कुकडे गेला.
अरे ते नाही हो बाई, मच्छर जायला मला.
म्हणलं का त्या कुत्र्यांना काय आधी राहिला.
त्यांना काय काय तू बिचारांले ते काय मिळालं वाकडं करले. थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे जिंग्या.
का रे बाबू तुझे दोनच महिन्याचे पैसे आहे ना
दुसरा मारला ना.
हा.
मग तीनच आहे आता या आता मारलं ना.
थांब ना रे, ए!
आई तू काना नको ताणू नो बहीण.
2 महिन्याचे दिन ना मी, एक महिन्याच्या, मग त्या महिन्यात 2 महिन्यात दाखवते ते असं.
काय चालते ते?
ते गायनं कुरठी गेलं बाई. देख झालं हे बी लंगडं.
ये बी लग्न होईल.
लंगड्या रे लंगड्या, लंगड्या रे लंगड्या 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 लंगड्या
हा. होईन ना, होई जाईन ते उभी जाते.
लंगड्या पाय टेक रे.
आता बांधला.
हा.
लंगडू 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 लंगडू.
हा. ये भेटलं नालाय काय अशा खालून धरता माणसाले, खालून धरता ते.
काय ना पाय काय
आता
याले बी काय पाय निघते आता या प्रकार.
नाही आपरूप गैरी तिथे.
याले पडका बांधला का?
नाही का नाही
हुशार राहते का?
गैरी.
आले काय?
चाललं का?
हो.
माहिती तिकडे बी ते कुत्र्याचा बांधला व खाली.
जय श्रीराम.
याले याले बांधलं ते.
काय माटी बांधली या?
काय रे काय रे?
काही मातीचा पलास्तर लावलं कोण नाना.
मग त्याच्या आडी होत ना हो माय.
मग ते तिकडे होत ना, तो सोपा नुसली की झाला होता म्हणे आता त्या दवाखान्यात नाही ना, मला परताप जाधवचा पत्ता देते.
लाई.
<laughs> बस रे बस
पट्टे बी बांधले ना.
अशा पट्ट्या काही मातीचा लेप लावला, घर बांधलाय ते.
हे घे.
रात्री आम्ही 10 वाजता आले ना बांधलं.
ते काय सांगत बुवा त्याला ना आमनं पक्का लेप लावला आणि आजी विचार सांगे मला मास्तर बुड्याचा विचार असं पक्क बांधेल ना, देख त्याचा पाय लटकी जाईन म्हणे.
पाट्यावाले.
का बा गेलती, का बा गेलती हो तू?
काय नाही, काय लटकत नाही. <laughs>
काय रे? हा हा लागा.
म्हणजे कशाचा कायलाय तो?
रिक्षा का?
अरे माय म्हणलं कशी आपली असा काय कायलाय?
रे
नवाला येतो.
हो माय रंगत निघलं रे.
केवढा रंगात लिंगला रे बुवा, देखा रे.
काही मावशी न तू वाचते का मरते माया को न दांडगा चढला.
नाही बा, काही नाही, काय बा मरणार नाही ते, चांगलं होई जाईन त्या कळा बुवा.
पण आपल्या वाड्याचा तमाशा जाईल नाव गाय रा दांडगात कुत्र्या जायती त्या. पाय आई बी कुत्री आहे, ते बी कुत्री आहे, आई बी कुत्री आहे, तो एकच आहे कुत्रा.
तो एकदा फक्त चिटकाबऱ्या.
म्हणजे 3 कुत्र्या आणि 2 कुत्रे होते. हो हो.
हा हा आव रे, आव काय म्हणतो.
श्याम
इकडे रे, इकडे रे कराडी, इकडे रे.
श्याम म्हणतो तो कोणाला बी श्यामच म्हणतो.
कोणाचं काय घेतलं?
ते किन्नर येत आहे शुभांगी ना गैरा जीव गेला रे मावंतीचा. मी म्हणून आहे माहिती गेलाय म्हटलं. मग काय ना हा
शांत बशी गेल काय? शांत बशी गेल.
मग आता ते त्याचा पावर चालली ना आता.
हा बस काय काय
डिंग्या दादा खूप चांगलं काम केलं तुम्ही, डिंग्या लवकर बरा हो. <laughs> अरे काय रे काय भारी भारी कमेंट येतात मग. अरे हा दुखी झाला का? बस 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 बस, खाली बस, खाली बस, खाली बसणार हो झिंग्या. हा मी झिंग्या बोलतो ना, डिंग्या लिहिलंय.
कोणाची तो येडा पाहिजे त्यासारखा व्हिडिओ करणारा.
नाही बाई, निखिल सुप्रा आहे तो बिचारा.
देख देखते देखते तुम्हाला देख चाललं ते.
ते एकदा ते बी एक लंगडा आहे, हाय बी एक लंगडा आहे.
नाही आई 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 होई जाईल लगेच चांगलं.
कातडा चिपकलं का झालंय चांगलं.
हा डायरेक्ट बुथाडच फेकाय गेलाय ना आणि खाली बुथाड चिटकलं ते.
ते बी आता लायला करते.
हा गावडीचा पाय घाल.
त्याचा पाय लाय, त्याचा पाय नाही.
तू घेते का?
नाही, यांच्या नाही उडता बाल पाय, यांचं काहीच नाही. हा.
देख रे कवडं रंगात गेलं रे ते आलं.
हा. पाय धर बा, पाय धर, पाय धर. ते याच्या कुशीत आता ते लोक बी काय करतील
ते ते लंगड्या कवडं बेकार देख.
रातच्या टायमाला कोण
आणि मग आणि गाड्या याच गाय ना कुर्टी दिला शोभा बुटीची गाय इकून शोभा बुटी राहिली तर तिकून राहिलं.
आणि आय शोभा बुड्डे नऊ इथं नाकाला दिले. शोभा बुड्डे बी गाणं आगाऊ आहे.
आली रे ते मजा नको लंगडा.
हा मग येऊ दे ना. काय रे बिचारांचं हे करा.
आता ते बुटी इकून वाई राहिली आणि तिच्या तोंडले पिढी राहता.
आता ते लाड करतात ते.
हा मग तिचा पुढे कूर पडता याचा पायावर चालला गेला ना ते. कोमाय गेली हो माय, कोमाय गेली. हा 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 आई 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 वाचणार आई.
का बा नाही बाय नाही वाचीन दे.
हे दोन रॅम्ब्याच्या रॅम्ब्यावानी कलर आहे याचा आणि तिचा. आणि ये ये एक न्यारा आहे, ते एक शेऱ्यावानी होत, बिरशेम शेऱ्या होता ते. अशी टिकली होती मस्त. मग बघतची माहिती गेली त्याले माहिती येऊ गेलं गदडून गदड थोडी.
हा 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 बागे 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 बागे.
याचा तकदीर बिचाऱ्याचं ते चाललं गेलं काय प्यायच्या घरमा. हे बनकी राहिले असेच.
ए ए ए ए जिंग्या
किती
असे गावडा
नाही गावच्या तोंडले बिला होतं ते माहिती द्या नाही.
रक्त गेलं रे भाऊ. अरे ते पोया फक्त तडीच राहू दे. जिंगी बसली जिंगी बसली जिंगी बसली जिंगी बसली जिंगी बसली. सोय टाकला ना. जाऊ दे तू नको जाऊ दे. हा गौगांच्या झाले ते बी. चाले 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 चाले
आता काय बांधशील त्याले?
बांधतो बरोबर.
काय आहे दुडकं घे, काय दुडकं घे, हे दुडकं बांध. मरी जाय जाऊ त्यांची क्यू करणार ते जेव घेता काय ते अंडे
हे काय होतं अजून?
काय नाही ते घाण आहे ते. कोणत्या कुत्र्यानं पडलं उभी?
या गौगांच्या ना
ये ये ना मरी जायचं ये.
त्याला मस्त बांधलेलं होतं मी ना. त्याला येड्याला उड्याचे ना, कसं काय काढलं काय माहित. चला त्याला दातो बी एवढं गोल हे आहे. थांब रे, त्याला जरा भारी बांधलेलं होतं मी.
तो कसं देखतो भीती आहे ना तो.
हम्म.
आऊ जाणे का डबा मग.
अहो त्या
हा गैर. त्या बोला दादाचा सगळा हात भरी गेला रंगतचा.
अरे हो आगाऊ गांच्या. हा, शांत शांत शांत.
पाय की झालं पाहिजे त्यांना कोणी. पायाला की जायला पाय, पण त्या कुत्रे येते ना कोण नाही.
अरे पण तुम्ही काय गर्दी करायला बिचाऱ्या हो.
मग ते त्यांले हो भाऊ, त्यांना आवडतात ते.
थांब रे, थांब रे, थांब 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 थांब.
बांधणारे.
नाही ते बी.
जपे जपे जपे. त्यांना आता तरी बरं ती येते.
देख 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 देख. हा बच.
बस बस, ते लढाला रे. त्यांना आवडतात ते चित्रपट. मग मी मयुरी तरी नाही, मी ना मयुरीला सांगाल तर उलटा म्हटलं येतो म्हटलं बा, ते नऊले येते ना, आपण नाटकं पाहू म्हटलं. हा मग ते मा तो शेऱ्या बडा त्या बुड्ड्यान सफारी ड्रेस घालेला होता ना, तो शेऱ्याच्या जाना कोण आला घुसूस देनी.
आ, सोड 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 दे त्याला आता.
घुसूस देनी.